नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. जय प्रोव्हिजन्स येथे साकारण्यात आली रामलल्लाची भव्य रांगोळी. संपूर्ण देशभरात प्रभू रामचंद्राचा प्राण प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने आज अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे असलेल्या जय प्रोव्हिजन्स येथे रामलल्लाच्या प्रतिमेची भव्य रांगोळी काढण्यात आली. तर सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता तथा माजी सरपंच साहेबराव जाधव तात्या यांच्या शुभ हस्ते रामलल्लाच्या प्रतिमेचे पूजन व आरती करून उपस्थितांना प्रसाद वाटप करत मोठ्या उत्साहात रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेनिमित्त आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. ह्या प्रसंगी जय प्रोव्हिजन्सचे मालक जयप्रकाश डाड, भानुदास कासले, विष्णू शेठ जाजू, सूर्यकांत रामपूरकर, कॅप्टन खंदाडे, भास्करराव माने, स्वामी यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.